नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Fashion n style चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सध्या खूपच ट्रेंडिंग असलेले आणि प्रत्येक लेडीजला आवडणारे सोन्याचे टॉप्स इयरिंग्स. हलके, स्टायलिश आणि रोजच्या वापरासाठी परफेक्ट अशा या डिझाईन्स तुम्हाला नक्कीच आवडतील. सोन्याचे टॉप्स म्हणजे प्रत्येक मुलगी आणि महिलेच्या ज्वेलरी कलेक्शनचा महत्त्वाचा भाग. छोटे, आकर्षक आणि वापरण्यास अगदी हलके असलेले हे इयरिंग्स कुठल्याही ड्रेससोबत मॅच होतात. ऑफिस, कॉलेज किंवा कॅज्युअल वेअर कुठेही तुम्ही हे टॉप्स घालू शकता आणि तुमचा लुक अधिक सुंदर दिसेल. आजकाल मार्केटमध्ये विविध प्रकारचे डिझाईन्स उपलब्ध आहेत. Flower pattern, heart shape, double layer, diamond cut design आणि मिनिमलिस्टिक गोल्ड टॉप्स. यामध्ये तुम्हाला ट्रेडिशनल टचसोबत मॉडर्न लुकही मिळतो. हलके वजन आणि आकर्षक फिनिशिंगमुळे हे इयरिंग्स रोज वापरण्यासाठी अगदी बेस्ट आहेत. विशेष म्हणजे हे टॉप्स कोणत्याही वयाच्या महिलांना शोभून दिसतात. लहान मुलींना लहान साईजमध्ये मिळतात, तर मोठ्यांसाठी क्लासी आणि रॉयल डिझाईन्स उपलब्ध असतात. लग्नसराई, वाढदिवस किंवा गिफ्टिंगसाठीही सोन्याचे टॉप्स नेहमीच उत्तम पर्याय आहेत. तर मंडळी, हे होते सध्या फॅशनमध्ये असलेले आकर्षक सोन्याचे टॉप्स इयरिंग्स. तुम्हाला यापैकी कोणता डिझाईन जास्त आवडला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या सुंदर डिझाईन्ससोबत. तोपर्यंत स्टायलिश राहा आणि कनेक्टेड राहा.